महाआघाडीचे उमेदवार ऍडव्होकेट गोवाल पाडवी आणि महायुतीच्या डॉक्टर हिना गावित यांचे अर्ज दाखल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस पक्षातर्फे महाआघाडीचे उमेदवार ऍडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आज मुहूर्त चांगला असल्याचे सांगत काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून यावेळी महाआघाडीचे नेते उपस्थित होते. आजचा मुहूर्त चांगला असल्याचे सांगत महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित आणि महाआघाडीचे उमेदवार ऍडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर हिनाताई यांचा आपण आज या ठिकाणी फॉर्म भरला आहे. फॉर्म भरताना महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्यामुळे महायुतीचा निश्चितपणानं एकजूट या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आणि आज प्रचंड उत्साहामध्ये आज या ठिकाणी हिनाताईंचा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि असा प्रचंड उत्साह आपण पहिल्यांदाच आपल्या या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पाहतो आहे. आणि अशा पद्धतीने सर्व एकजुटीने फॉर्म भरत असताना एकीचं प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी या महायुतीबरोबर असलेले सर्व आमदार या ठिकाणी हजर होते. आदरणीय अमरीशभाई यांचा थोडा त्रास असल्यामुळे अमरीशभाईंनी भूपेशभाईंना या ठिकाणी पाठवलं होतं. जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी आहेत ते सर्व या ठिकाणी फॉर्म भरायला होते. भूपेशभाई होते, त्याच्यानंतर पावरासाहेब होते, शिरपूरमधून मंगलाताई मंजुळाताई होत्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी दैते बापू होते, त्या ठिकाणी आपले चंद्रेश भैया होते आणि त्याचबरोबर तळोद्याचे आमदार राजेश दादा होते, आमशा दादा होते, आमशा दादांचे चिरंजीव होते, सर्व जिल्हा परिषदचे आमचे उमेदवार राहिलेले पूर्वीचे ते सर्व या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर शहादाचे दीपक बापू होते आणि त्यांच्याबरोबर बाकीचे सर्व सहकारीही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर होते.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.